नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. रिमझिम पावसामुळे राजूर येथील मुख्य बाजारपेठेत शुकशुकाट राख्यांच्या दुकानाकडे महिलांची संख्या घटली. श्री क्षेत्र राजूर येथे आज सकाळपासूनच पावसाने रिपरिप सुरू केली असल्यामुळे मुख्य बाजारपेठेत ग्राहकाअभावी शुकशुकाट दिसून येत आहे. आमचे झी न्यूज चोवीस तासचे प्रतिनिधी साहेबराव पवार यांनी भाजी विक्रेता, फळ विक्रेता, राखी विक्रेता यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की आज सकाळपासूनच पावसाने रिपरिप सुरू केली असल्यामुळे लोक घराच्या बाहेर निघत नाहीत. त्यामुळे आजचा दिवस फारच अवघड गेल्यासारखा वाटत आहे. विशेष म्हणजे राखी घेण्यासाठी बहिणींची म्हणावं तशी संख्या दिसून येत नाही. मागील वर्षी राखी विक्री धंदा जोरात होता. आम्हाला ग्राहकांना बोलायला वेळ नव्हता आणि यावर्षी आम्ही माल घेऊन ठेवला आहे. नफा तर सोडाच, परंतु मुद्दल पैसे वसूल होतात की नाही अशी चिंता लागली आहे. मालासाठी इकडून तिकडून काही उधार असं करून दुकान उभं केलेलं आहे, पण यावर्षी काही खरं दिसत नाही असे व्यापारी बोलत होते. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, राजूर.